भाजपचे नेते आणि मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री nitesh rane हे नेहमीच वादग्रस्त विधान करत असतात आणि त्यांच्या या विधानांमुळे नेहमीच चांगलाच गदारोळ माजतो. असेच एक वक्तव्य आता nitesh rane यांनी शुक्रवारी झालेल्या बोरिवली रोरो जेट्टी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या उद्घाटन सोहळ्याला केले आहे. हिंदुत्वाबाबत बोलत असताना त्यांनी थेट मुस्लिम समाजावर पुन्हा एकदा निशाणा साधला आहे. nitesh rane नेमकं काय म्हणाले, त्यांच्या या वक्तव्यामुळे काय परिणाम होऊ शकतो जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. शुक्रवारी सकाळी nitesh rane यांच्या हस्ते बोरिवली रोरो जेट्टी या महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रकल्पाचा फेज 1 उद्घाटन सोहळा पार पडला. त्यामुळे याआधी ज्या प्रवासाला 1 तास 30 मिनिटे लागत होते ते आता 15 मिनिटात पूर्ण होणार आहे. यावेळी भाजप सरकारच्या काळात ज्या ज्या घोषणा होतात ती सर्व कामे पूर्णत्वास जातात असे nitesh rane म्हणाले. बोरिवली रोरो प्रकल्पासंदर्भात बोलताना रोरो बोट सेवेत गाड्यांसह प्रवासी प्रवास करू शकतात. या प्रकल्पाचे भूमिपूजन महायुती सरकार काळात झाले होते. आता त्याचे उद्घाटन देखील महायुती सरकारच्या काळातच होत आहे असे nitesh rane म्हणाले. तर त्याचवेळी nitesh rane यांनी हिंदुत्वाबाबत बोलताना एक वादग्रस्त वक्तव्य केले आहे. गोल टोप्या घातलेल्या आणि दाढी असलेल्या लोकांनी मला मतदान केले नाही, मला हिंदूंनी मतदान केले आहे. त्यानंतर मी आमदार झालो, यामुळे मी हिंदूंची बाजू घेतली नाही तर उर्दू लोकांची बाजू घेईल का, असा सवाल nitesh rane यांनी केला आहे. हिंदू म्हणून एकत्र येणे काळाची गरज आहे. मुंबईचा डीएनए हिंदूंचा आहे. मुंबई महानगरपालिकेत फक्त भगवे बसणार आहे असे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री व भाजप नेते nitesh rane यांनी म्हटले आहे. त्यांच्या या दाव्यामुळे आता राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगू लागली आहे. तर ठाकरे बंधूंवर बोलताना संजय राऊतांना देखील त्यांनी टोला लगावला आहे. संजय राऊत यांनी ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी जनतेचा दबाव वाढत चालला आहे असे म्हटले होते. त्यावर nitesh rane म्हणाले की कुठली जनता, मातोश्रीची की कलानगरची? ती जनता तर आमच्या बरोबर आहे. महाराष्ट्राच्या जनतेने 10 महिने अगोदर निवडून दिले, आम्हाला पाकिस्तानच्या जनतेने निवडून दिलेले नाही. तसेच कुठली जनता, पाटणकर की ठाकरे, केवढी जनता आहे तुमची? तसेच मीरा रोड येथे मराठीसाठी मनसेकडून जे आंदोलन करण्यात आले होते त्या आंदोलनामध्ये अनेक मुस्लिम बांधवही सहभागी झाले होते आणि त्यांनी मराठी बोलूनही दाखवली होती. यावरून nitesh rane यांनी जे मुसलमान बांधव त्यांच्या सभेत आले होते त्यांनी सांगितले की बघा, आम्ही मराठी बोलतो, त्यांनी उद्याची अजान मराठीत सुरू करा. मराठीवर एवढंच प्रेम आहे तर सगळ्या मदरसातील उर्दू बंद करून तेथे मराठी सक्तीची करा, मग आम्हाला कळेल तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारे आहात.
नुसतं अशा पद्धतीची थूकपट्टी ढोंगीपणा करायचा हे सर्वांना कळत आहे, असा घणाघात देखील यावेळी nitesh rane यांनी केला. आता nitesh rane यांच्या या वक्तव्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.